नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna recipesमध्ये. आज आपण बनवणार आहोत पोह्यांचे कटलेट. त्यासाठी आपण पोहे भिजवून घेणार आहोत. तर हे पोहे दोन पाण्याने आपण धुवून स्वच्छ धुवून भिजवून घेणार आहोत. मुलांना रोज रोज डब्याला भाजी पोळी नेऊन करता करता तर काहीतरी वेगळं म्हणून असे पोह्याचे कटलेट आपण आज बनवणार आहोत. तर आपण भिजवलेले पोहे टाकून घेणार आहोत. छान असे आपले पोहे भिजलेले आहेत. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, खूप सारी कोथिंबीर, तुमच्याकडे जर इतर भाज्या असल्या तर त्या देखील तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात. तर त्याच्यामध्ये आपण आता काही मसाले टाकून घेणार आहोत. सर्वप्रथम हळद, लाल तिखट, थोडीशी धना पावडर व पेरी पेरी मसाला देखील आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे असल्यास तुम्ही मॅगी मसाला देखील याच्यामध्ये टाकू शकता, चव अजूनच छान लागते. तर आपण उकडून घेतलेले बटाटे याच्यामध्ये कुस्करून टाकणार आहोत. बटाटे थोडे गरम आहेत. तर आता आपण सर्व साहित्य एक जीवस एकजीव करून घेणार आहोत. एकजीव करून छान असायचं पीठ असे मळून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलं तर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. परत एकदा सर्व मळून घेणार आहोत.
व अगदीच हे करायला सोपे व चवीला देखील अगदीच भन्नाट लागतात व लहान मुलं अगदी आवडीने खातात. तर आता आपण याचे याला आवडीनुसार आपण आता आकार देणार आहोत. तुम्हाला ज्या साई आकारात हे आवडतात त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. आपण एक एक करून आता सर्व तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता आपण सिलेंडर शेप व राऊंड शेपमध्ये याचे तयार करून घेणार. तुम्हाला जो आकार आवडतो त्या आकारात तुम्ही आवरू बनवून घेऊ शकता. जर तुमच्याकडे साचा असला तर त्या साच्याने सुद्धा हे बनवून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आता आपण थोडं तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याचं आपण ते सगळं कटलेट्स त्याच्यामध्ये कोट करून घेणार आहोत. आपण एक साईडला तेल तापायला देखील ठेवलं आहे. हे डीप फ्राय किंवा शालो फ्राय दोन्ही केले तर छान लागतात. जसे तुमच्या मुलांना आवडतात तसे तुम्ही बनवू शकता. तर सर्व बाजूने आपण ही तांदळाच्या पिठात कोट करून घेणार आहोत.
थोडंसं हे टाकून बघून घेणार आहोत आपलं तेल छान असं तापलेलं आहे की नाही. तर आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण एक एक करून सर्व कटलेट्स टाकून घेणार आहोत. तर हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. मुलांच्या डब्यांसाठी खास काहीतरी असा वेगळा पदार्थ म्हणून हा तयार करून तुम्ही नक्कीच देऊ शकता. मुलांना देखील भाजी पोळीपासून खाऊन कंटाळा आला असेल तर असाच काहीतरी वेगळा पदार्थ नक्कीच तुम्ही पण देखा बनवून द्या. व टमॅटो सॉससोबत आपण हे मुलांना खाण्यासोबत देऊ शकतो किंवा तुमच्या आवडत्या चटणीसोबत देखील तुम्ही हे खाऊ शकता. लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर तुम्हाला माझी ही नवीन रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा.
तुम्ही बघू शकता असे छान असे आपले हे तयार झालेले आहेत. तशा प्रकारे आपण दुसरे देखील तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान आणि सुरेख असा रंग आपल्याला आलेला आहे. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. वरतून क्रिस्पी आतून अगदी सॉफ्ट असे हे तयार होतात व चवीला देखील अगदीच भन्नाट लागतात. तुम्ही देखील असे कटलेट नक्कीच तयार करून बघा व मुलांना खायला द्या. छान असे वेगळा पदार्थ. यामध्ये हवे तर तुम्ही बरेच असे वेगवेगळे पदार्थ भाज्या देखील मिक्स करू शकता, जेणेकरून मुले भाज्या खात नसेल तर याच्यामुळे मुले भाज्या देखील खाल्ल्या जातात. तो मुलांच्या डब्यासाठी खास असा आगळा वेगळा पदार्थ तुम्ही देखील नक्कीच तयार करून बघा. कसा झाला कमेंट करून मला नक्की सांगा. व माझ्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर आपले हे देखील आता तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण राहिलेले सर्व पदार्थ तयार करून घेणार आहोत. अगदीच छान आणि सुरेख असे दोन्ही पदार्थ हे कटलेट दिसतात. तर तुम्हाला हे कटलेट कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. धन्यवाद.